जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima दोन जिल्ह्यात वाटप झाला नाही. हे दोन जिल्हे कोणते आहेत, कधी वाटप होणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्याकरता काय अडचणी आलेल्या आहेत या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी अधिसूचना निघाल्या होत्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, तशा सरसकट जिल्ह्यात अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima दिवाळीपूर्वी वाटप होणं अपेक्षित होता, परंतु दिवाळीपूर्वी याचा वाटप करण्यात आला नाही. त्यानंतर दिवाळी सुद्धा झाली, त्या सुद्धा नंतर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्यात आला नाही. आता nanded जिल्ह्यात शहाण्णव मंडळासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा मंजूर करण्यात आला होता. अभिजित राऊत यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे दोनशे चौदा कोटीचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima या जिल्ह्यात वाटप करण्यात आलेला आहे. तर उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पैसे जमा होणार आहेत अशा प्रकारे अभिजित राऊत यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. तशा प्रकारचं काम हे जोरासोरात चालू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच हे पैसे जमा होणार आहेत. आता हिंगोली जिल्ह्यात दोनशे चौदा दोनशे वीस कोटीचा हा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima मंजूर करण्यात आला होता. म्हणजे एकशे ऐंशी कोटीचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima सोयाबीन सोयाबीन तूर या पिका सॉरी सोयाबीन पिकासाठी मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर आता मोठ्या प्रमाणात रब्बीचं नुकसान झालं, यासाठी परत चाळीस कोटी तूर आणि कापसा या पिकासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे दोनशे वीस कोटीचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima मंजूर करण्यात आला होता. परंतु pik vima कंपनीच्या माध्यमातून कोणत्या प्रकारच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाही. याचं कारण महत्वाचं कृषी जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे कृषी जिल्हा अधिकारी हे म्हणणं आहे म्हणणं आहे यांचं की शेतकऱ्यांना एकशे नव्वद कोटीचा सोयाबीन या पिकाचा मंजूर करून दिलेला pik vima मंजूर करण्यात यावा, म्हणजे वाटप करण्यात यावा. तर pik vima कंपनीच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे एकशे ऐंशी कोटीचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा वाटप करू अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. दोन दिवसापूर्वी एक मीटिंग करण्यात आली होती, मीटिंग घेण्यात आली होती. या मीटिंगमध्ये कृषी जिल्हा अधिकारी हे उपस्थित होते. त्यांचं घोडं तिथेच अटकेले. शेतकऱ्यांच्या खात्यावर जास्तीत जास्त पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा वाटप करण्यात यावा, तर pik vima कंपनीचं घोडं याच ठिकाणी अटकेले. एकशे ऐंशी कोटीचाच पंचवीस टक्के आम्ही अग्रिमचा pik vima हे सरसकट देऊ अशा प्रकारची माहिती समोर येत होती. त्यानंतर जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी सॉरी जिल्हा कृषी अधिकारी, त्यानंतर हेमंत पाटील pik vima कंपनी प्रतिनिधी यांची बैठक पार पडलेली आहे. याच्यात काय आता तोडगा निघते, काय माहिती माहिती समोर येते हे सुद्धा आपल्याला पाहायचं पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण तर जिल्हा कृषी अधिकारी हे उपस्थित नव्हते, हेमंत पाटील pik vima कंपनी प्रतिनिधी हे उपस्थित होते. यांच्या माध्यमातून काय चर्चा झाली, चर्चेतून काय निष्पन्न होते आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच याचं वाटप होईल अशा प्रकारचा एक आढावा येत होता. आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा वाटप करण्यात येईल अशा प्रकारची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे पीक pik vima कंपनीच्या माध्यमातून. आता pik vima कंपनीच्या माध्यमातून दोनशे सॉरी एकशे ऐंशी कोटीचाच पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होऊ शकतो. तर तूर कापूस या पिकासाठी सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima मंजूर करण्यात आलेले आहे. म्हणजे तूर, कापूस याच्यात कोणतेही शंका नाही. एकशे चाळीस सॉरी चाळीस कोटीचा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima जिल्ह्यात वाटप होणार आहे. अशा प्रकारे या दोन जिल्ह्याचं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.